सामान्य जनतेचा बुलंद आवाज, Satya police times.
तर ते मी मोदक पानाचे तयार केलेले आहेत आणि त्याचा फायदा म्हणजे एक की खोकला असेल तर खोकला बरा होतो.
जर मी ह्याला टाकला तर हा तुटणार आणि जर मी ह्याला टाकला तर हा वरती जाणार का? आणि असं दाबल्यावरती हे पुट्ट्याने कार्डपेपर पासून बनवले. कपाट. कडुलिंबाचे पानं खाल्ल्याने दाढ दुखणे, दात दुखणे कमी होते.
की दुसरीकडे बाहेरचं खाण्यापेक्षा तुम्ही स्वतः माता घरामध्ये बनवून मुलांना खाऊ घालू शकता.
वार्षिक स्नेहसंमेलन दोन हजार तेवीस आणि चोवीस अंतर्गत तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे बालविकास व प्राथमिक विद्यामंदिर तळाचे शालेय व सहशालेय उपक्रम दिनांक वीस डिसेंबर दोन हजार तेवीस ते तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत उत्साहात पार पडले. यामध्ये लंगडी, कबड्डी, क्रिकेट, धावणे, लांब उडी, दोरी उडी, फनी गेम्स, रांगोळी स्पर्धा, वस्तू प्रदर्शन, विज्ञान प्रदर्शन, पाककला स्पर्धा, पालकांसाठी फुगे फोडणे, रिंग टाकणे, तळ्यात मळ्यात असे विविध प्रकारच्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दिनांक वीस व एकवीस डिसेंबर रोजी क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेचं उद्घाटन संस्थेचे उपाध्यक्ष श्री पुरुषोत्तम मुळे यांच्या हस्ते करण्यात आलं. या स्पर्धेसाठी व्यवस्थापक म्हणून श्री साबळे एन व्ही यांनी पाहिले. दिनांक बावीस डिसेंबर रोजी फनी गेम्स व रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेचं उद्घाटन बालविकास आणि प्राथमिक विभाग व्यवस्थापन समितीच्या सदस्या डॉक्टर विभावरी देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलं. या स्पर्धेचे व्यवस्थापक म्हणून सौ पाटील डी आर व सौ महाडकर ए ए यांनी काम पाहिलं. दिनांक तेवीस डिसेंबर रोजी वस्तू प्रदर्शन, विज्ञान प्रदर्शन, पाककला स्पर्धा व पालक मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. वस्तू प्रदर्शनाचं उद्घाटन अमेरिकेच्या डॉक्टर क्षमाताई कुलकर्णी, विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन संस्थेचे विश्वस्त श्री मारुती शिर्के गुरुजी, तर पाककलेचे उद्घाटन बालविकास व प्राथमिक विभाग व्यवस्थापन समितीच्या सदस्या सौ ऋता देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलं. या स्पर्धेचे व्यवस्थापक म्हणून सौ महाडकर ए ए, सौ बांगर एम बी, सौ हाटकर ए ए, श्री साबळे एन व्ही, सौ पाटील डी आर यांनी काम पाहिलं. या प्रसंगी संस्थेचे विश्वस्त श्री मारुती शिर्के गुरुजी, अध्यक्ष श्री चंद्रकांत रोडे, पन्हळी हायस्कूलचे चेअरमन श्री श्रीराम कजबजे, गोम वेदक विद्या मंदिरचे चेअरमन श्री महेंद्र शेठ कजबजे, मुख्याध्यापक श्री दिलीप ढाकणे, प्राथमिक विद्या मंदिरचे मुख्याध्यापक Shri Bhate sir, Shri Mahadkar sir, Patere madam, Wargude madam, पालक प्रतिनिधी सौ पांढरकामे, सौ स्वप्नाली कदम, सौ चैत्राली तावडे, सौ युगा साबळे, श्री किरण सातंबेकर आदी मान्यवर उपस्थित होते. बालविकास व प्राथमिक विद्यामंदिर तळाचे शालेय व सहशालेय उपक्रम यशस्वी करण्याकरिता संस्थेचे पदाधिकारी, मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक व विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले.
नमस्कार, माझं नाव रिया योगेश शिर्के. मी आज इथे चीज व्हेजिटेबल स्प्रिंग रोल हे केलेलं आहे की त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या मी स सर्व भाज्या टाकलेल्या आहेत. सिमला मिरची, बीट, कोथिंबीर, गाजर, कांदा. जी मुलं अशी खात नाही ती अशा भाज्या, त्या भाज्या केल्यानंतर हे आवडीने मुलं खातात आणि ते त्यांच्या पोटात जातं की इतर कुठेतरी दुसरीकडे खाण्यापेक्षा कुठलं तरी तेलकट तेल असतं, बऱ्याच दिवसाचं असतं, त्याच्याने मुलांना खोकला वगैरे होऊ शकतो. मग अशाने जर आपण घरातच केलं तर खूप उत्तम अशी रेसिपी झालेली आहे की चीज व्हेजिटेबल स्प्रिंग रोल. याच्यामध्ये मी अनेक प्रकारच्या भाज्या, मुलांचं आवडतं असं चीज मिक्स करून छान असं रोल केलेला आहे. आणि त्याच्यानंतर ब्रेड आहे, त्या ब्रेडच्या कडा कापून त्यांचं ब्रेड क्रम्स केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर ते ब्रेड पूर्ण असं लाटणीने फ्लॅट करून त्याच्यावर भाजीचा रोल करून फिरवून त्याच्यानंतर कॉर्नफ्लॉवर पीठ आणि मैदा त्याचं थोडं पाणी मिश्रण करून ते त्याच्यात घोळून स्प्रिंग रोलमध्ये टाकून ते डीप फ्राय केलेलं आहे. आणि ही उत्तम अशी छान अशी रेसिपी की मुलं आवडीने खातील असं की दुसरीकडे बाहेरचं खाण्यापेक्षा तुम्ही स्वतः माता घरामध्ये बनवून मुलांना खाऊ घालू शकता. धन्यवाद.
माझे नाव ऋषभ राकेश टलकर. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला चंद्रयानबद्दल काय काय वापरले आणि चंद्रयानला कसे उड उडाले ते तुम्हाला सांगणार आहे. चंद्रयानला लागलेल्या वस्तू: गिअर मोटार एक, लॅम्प मिडल सॉफ्ट दोन, प्लाऊड दोन two into one, craft paper, wire तीन मीटर, झाडे, ग्लू, फेविकॉल, बजर आणि क्राफ्ट पेपर.
माझं नाव अमृता निलेश पांढरगामे. माझ्या रेसिपीचं नाव आहे खायच्या पानाचे लाडू. मी याच्यासाठी तूप, खायच्या पानाची चार पाने, एक वाटी साखर, एक वाटी दूध, तूप आणि दुधाचा वापर केलेला आहे. गुलकंद आहे. याची कृती प्रथम भांड्यात तूप टाकून एक वाटी खोबरं, सुकं खोबरं ते परतून घेऊन त्याच्यात साखर टाकून, साखर, दूध आणि पाने पानाची प्युरी टाकायची. थोडासा खायचा कलर टाकला तरी चालतो. आणि ते परतवून घेऊन तो पूर्ण गोळा होईपर्यंत त्याला परतवायचं आणि मग त्याचा गोळा झाला की ते थंड झालं की मोदकाच्या साच्याने त्याचे मोदक करायचे. स्टफ पाहिजे असेल तर आपण काजू बदामनी पण स्टफ करू शकतो. माझ्या मी पण काजू बदाम स्टफ केलेले आहेत त्याच्यात आणि माझे मोदक अशा रीती मी मोदक पानाचे तयार केलेले आहेत. आणि त्याचा फायदा म्हणजे एक की खोकला असेल तर खोकला बरा होतो, पचनास उपयुक्त आहे पानं.
Thank you.
माझे नाव प्रेषित समीर शिर्के. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. आज मी तुम्हाला घनता म्हणजे डेन्सिटी हे दाखवणार आहे. तर आधी मी साधा पाणी घेतले आहे, त्याला ग्लासमध्ये घेतला आणि आता मी एक जादू दाखवतो. तर हा लिंबू आहे ज्याच्यामध्ये काहीच मिक्स वगैरे केलेलं नाही आणि हा साधा पाणी आहे आणि हा मंत्रिला पाणी आहे. तर मी ह्याला टाकला तर हा डुबणार आणि जर मी ह्याला टाकला तर हा वरती गेला. का तर पाण्याची पाण्याची जी डेन्सिटी आहे ती कमी आहे म्हणून तो लिंबू बुडला आणि लिंबूची डेन्सिटी जास्त आहे म्हणून तो खाली गेला. आणि हा मंत्रलेलं पाणी, खरं तर हा मंत्रलेलं पाणी नाही आहे, हा मिठाचं पाणी आहे. ज्याच्यामध्ये आता मीठ मिठाची जी डेन्सिटी असते ती जास्त असते लिंबू डेन्सिटीची, लिंबूची मिठाहून कमी असते आणि लिंबू मिठाच्या पाण्याची जास्त असते म्हणून तो हलका असेल आहे म्हणून तो असं वरती येतो आणि पाणी येतो. तर ह्याला बनवण्यासाठी मी आधी साधं पाणी घेतलं. आधी थोडेसे दोन चार चमचे मी पाण्यामध्ये टाकले आहेत मिठाचे, ज्याच्यामुळे ते मिठाचं पाणी झाले.
नमस्कार, माझं नाव धनश्री वैभव कोकणकर. मी आज इथे पाककलेमध्ये स्पर्धेमध्ये भाग घेतला आहे. मी हे खजुराचे पौष्टिक लाडू बनवले. त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घातले, खजूर खजूर घातला आहे, डिंक हे इत्यादी पदार्थ वापरले आहेत. ते पै प्रथम तुपामध्ये घोळून त्याचे मिक्सरमध्ये भरडा करून घेतला आणि ते ते पूर्ण सगळं एकजीव करून मी त्याचे लाडू वळले. खोबऱ्याच्या किसामध्ये ते लाडू घोळवून घेतले. हे लाडू थंडीच्या दिवसामध्ये पौष्टिक लाडू खज पौष्टिक लाडू, तसेच लहान मुलांना, लहान मुलं ड्रायफ्रूट्स खायला मागत नाहीत, तर त्या मुलांना मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ, स्मरणशक्ती त्यांची वाढते आणि आरोग्याला ते हितकारक आहे.
मी आणि हा इंजेक्शन येतो लावलाय, तो पण वरती येतो आणि मग हा पाठी घेतला की तो खाली येतो. आणि हा ऑन ऑफ बटन आहे. हा हा असा केला तर हा बंद होतो, हा असा केला तर चालू होतो. आणि इथे मी बॅटरी लावली, तिला तिच्यावरती मी चिकटपट्टी लावून ठेवली. आणि हा चंद्रयान बनवला, इथे तिरंगा लावलाय आणि इथं इंडियाचं नाव दाखवलं आणि ते चंद्रयान नाव लिहिलंय. आणि इथं मी ते लावलं ते इंजेक्शन दाखवलंय आणि
माझं नाव शारदा धनेश केतकर आणि मी फ्रँकी बनवली आहे गव्हाच्या पिठापासून, की पोरं इथे तिथे सगळी भाज्या जात नाही म्हणून हे कोबी, शिमला मिरची, गाजर, कांदा, बटाटो हे सॉस वगैरे घालून त्याची गव्हाच्या पिठाने कन फ्रँकी तयार केली आहे. म्हणजे या निमित्ताने पोरांच्या पोटात सगळ्या भाजी जाऊ शकते म्हणून. आणि नाचणीच्या ए लापशीचा खीर सत्व बनवलं आहे की हे पण पोरांच्या पोटात जात नाही, हे खूप हेल्दी असतं म्हणून त्या हिशोबाने खीर केलं आहे, बाकी काही नाही.
त्याच्या आरोग्याला फायदे काय आहेत?
खूप फायदे हे सगळ्या भाज्या आहे ना, म्हणजे त्यानिमित्ताने पोरांच्या भाज्या जातात, नाही तर अशी पोरं खात नाही. म्हणून ह्या हिशोबाने केले की चीज वगैरे घालून की आणि सॉस घालून दिलं की पोरं त्यानिमित्ताने आवडीने खाऊन घेत खातात.
My name is Vaishnavi Suresh Shinde. My project name, my model name, bedroom.
ठीक आहे, इथं बघायचं आणि
पुट्ट्यापासून हे पुट्ट्या आणि कार्डपेपर पासून बनवले.
कपाट,
कपाट, ड्रेसिंग टेबल, बेड, चादर, मिरर, टेबल.
ड्रेसिंग बेड, चादर, मिरर.
असे. नमस्ते, माझे नाव ईशा रमेश लोखंडे. माझ्या प्रकल्प मी मोठा शिक्षित आहे. माझ्या प्रकल्पाचं नाव आहे औषधी वनस्पती व त्यांचे फायदे. तुळस, कोरफड, आडूसा, कडुलिंब, आडूस, भामरू. तुळस ही औषधी आहे, ती सर्दी खोकल्यावर आहे. कोरफड, कोरफडीचा गर चेहऱ्याला लावल्याने चकमक येते. कडुलिंब, कडुलिंबाचे पानं खाल्ल्याने दाढ दुखणे, दात दुखणे कमी होते. आडूस, आडूसाचा रस पिल्याने घशाची खवखव कमी होते.
भामरूट भामरुटाचं भामरुटात जखम झाल्याला भामरुटाचा रस लावल्याने रक्त थांबते.
आणि मला बघायचं होतं मी कशी होते जेव्हा मी पाचवीत होते तेव्हा, ते मला बघायचं होतं आणि तुमचा कसा प्रोग्रेस झालाय ते पण बघायचं. आता तुम्ही मला दाखवालच ते मी बघेन. सो एवढं बोलून मी थांबवते माझं बोलणं.
सुरुवातीलाच आपल्या या उपक्रमासाठी हार्दिक शुभेच्छा देतो. आणि मुलांनी बनवलेल्या वस्तू कशा स्वरूपातल्या आहेत हे बघितल्यानंतर आपली मुलं किती चांगली कलाकार आहेत हे निश्चितच आपल्या सर्वांच्या लक्षात येईल. आपण सर्वजण पालकांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपण ज्या संस्थेमध्ये आपल्या मुलांना शिकवतो आहोत ती संस्था जवळजवळ सत्तर वर्ष जुनी आहे आणि ह्या संस्थेने अनेक विद्यार्थी मग डॉक्टर्स दिले असतील, इंजिनियर्स दिले असतील, प्रोफेसर दिले असतील, शिक्षक दिले असतील किंवा चांगल्या चांगल्या हुद्द्यावर काम करणारे विद्यार्थी दिले असतील. आजचा योग आपल्यासाठी फार आनंदाचा आहे की आज ह्या इथे ज्या येऊन पाहुण्या बसलेल्या आहेत म्हणजे त्या माहेरवासिनी आहेत, म्हणजे इथल्या कार्यक्रमाच्या त्या पाहुण्या आपण म्हणू, परंतु त्यांचा माहेरवासनीचा अधिकार हा सर्वात मोठा असतो हल्ली किंवा पूर्वी होता. तर त्या हा तर त्या त्या ज्या समोर बसलेल्या आहेत ह्या दातांच्या डॉक्टर आहेत आणि त्यांनी अमेरिकेमध्ये दातांचा डॉक्टर म्हणून काम केलेलं आहे. त्या इंडियामध्ये डॉक्टर झाल्या, त्याच्यानंतर अमेरिकेमध्ये लग्न झाल्यानंतर त्यांचे मिस्टर प्रोफेसर आहेत आणि त्यांनी अनेक वेळेला आपल्या संस्थेला अमेरिकेतनं देणगी दिलेली आहे की बाबा इथल्या मुलांना शिक्षणासाठी अनेक वेळा देणगी दिलेली आहे. आणि त्या इथून जाऊन अमेरिकेमध्ये त्यांनी अमेरिकेची परीक्षा दिली. बघा विचार करा, तुमची मुलं ज्या शाळेमध्ये पाचवीला आहेत त्या शाळेमध्ये त्या पाचवी शिकल्या, कदाचित त्यांच्या काळात एवढ्या सोयी सुविधा पण नसतील, पालक सुद्धा एवढं तुम्ही जेवढं लक्ष देतात तेवढं नस कदाचित तेवढं ते दत्ता काका फार हुशार होते, पण तरी सुद्धा आपण समजू तेव्हा सोयी सुद्धा एवढ्या नव्हत्या. तर त्या तिथे जाऊन परत त्यांनी अमेरिकेच्या मेडिकलची एक्झाम दिली आणि त्या पास झाल्या आणि अमेरिकेतली लोक पाच सात डॉक्टर त्यांच्या हाताखाली काम करत होती. इतकं चांगलं कर्तृत्व आपल्या तळ्यातल्या माहेरवासनीमध्ये आहे. विचार करा तुम्ही मी काय सांगतोय ते. त्यामुळे तुमची ही जी समोर बसलेली मुलं आहेत ही सगळी तितकीच सक्षम आहेत. शिक्षक शिक्षकांचं काम करतील, संस्था संस्थेचं काम करेल आणि पालक म्हणून जर तुम्ही व्यवस्थित या मुलांवर लक्ष दिलं तर ह्याच्यातनं कितीतरी विद्यार्थी अमेरिकेला जातील, जर्मनीला जातील, भारतामध्ये चांगल्या चांगल्या ठिकाणी नोकरी करतील असे विद्यार्थी आपल्याकडे आहेत. मी तुम्हाला ह्याच्यापूर्वी पण सांगितलं की तळ्यातली ह्या शाळेतली पहिली अकरावीची बॅच जी बाहेर पडली त्याच्यामध्ये पहिल्या नंबरनी जी दहावी पास झाली ती शृंगारपुरे ह्या एमबीबीएस डॉक्टर झाल्या तळ्यातल्या. म्हणजे पहिली पास झालेली मुलगी ह्या संस्थेतली एमबीबीएस डॉक्टर झाली. त्यामुळे तुम्ही योग्य ठिकाणी आहात. फक्त शेवटी घडवणाऱ्यांनी त्या मडक्याला कसं घडवतोय, त्याला कसं रंगरंगोटी देऊन सजवतोय, ह्याच्यावर ते सगळं अवलंबून आहे. ह्या मुलांना शाळेच्या संस्थेची जेवढी मदत पाहिजे ती आमच्याकडनं मिळेल, शिक्षकांकडनं जे काय चांगलं करायचं आहे ते सगळं मिळेल. आणि पालक म्हणून जर तुम्ही तेवढंच लक्ष दिलं तर तुमचे हे विद्यार्थी आपल्या शाळेचं, आपल्या तळ्याचं आणि तुमचं स्वतःचं नाव मोठे केल्याशिवाय राहणार नाहीत. एवढंच आजच्या या आनंददायी मेळाव्याच्या निमित्ताने आपणास मी सांगतो. सांगण्यासारखं बरंच आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त मुलांनी आता काय केलंय ते आपण पाहण्याकडे सगळ्यांनी लक्ष देऊ. ह्या संस्थेचे, ह्या विभागाचे जे चेअरमन आमचे किरण शेठ देशमुख आहेत, हे ह्या सगळ्या गोष्टीवर जातीने लक्ष देत असतात. आमची ताई आणि आमच्या डॉक्टर ह्या दोघी, त्या दोघी आणखी नेत्रा काकी वगैरे या सगळ्या मंडळी नेहमी नेहमी येऊन ह्या तुमच्या मुल म्हणजे आपल्या मुलांना चेअरअप करत असतात. आता त्यांची मुलं तर इथं काय आता शिकत नाहीत, ती शिकून मोठी झाली, त्यांची मुलं झालेली आहेत. ते पण आपल्या मुलांवर लक्ष देण्यासाठी ही मंडळी वेळ काढून वेळोवेळी येत असतात. त्यांचं सुद्धा मी अभिनंदन आणि आभार ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मानतो. पुन्हा एकदा ह्या सर्व मुलांना शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचा बालविकास आणि प्राथमिक शाळेचा हे बालविकासाचं हा जो आयोजन केलं आहे, काही गोष्टी अशा असतात की मुलं ही नेहमी जिज्ञासू असतात आणि त्यांची जिज्ञासा आहे ती वृद्धिंगत करणं हे अतिशय महत्त्वाचं असतं. आज या ठिकाणी मुद्दाम सांगावं असं वाटतं की आमचे या संस्थेचे अध्यक्ष, या ठिकाणचे आमच्या पन्हळीचे चेअरमन आमचे ढाकणे सर, उपस्थित असणाऱ्या या ठिकाणी पाडळकर वगैरे इतर, आणि ज्यांनी या शाळेमध्ये पाचवीपर्यंत शिक्षण घेतलं आणि आता अमेरिकेला आहे अशा क्षमाताई कुलकर्णी आज या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. आमच्या चेअरमन खरोखर या ठिकाणी आले होते, पण त्यांनी त्यांचा प्रतिनिधी पाठवला आणि देशमुख मॅडम नेहमी येतातच. कारण काय, जी संस्था असते किंवा जो त्यांचा विभाग असतो तो चालवण्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारचा एक म्हणजे ड्रायव्हर असावा लागतो गाडी चालवायला. आणि बालविकास हा जो विभाग आहे या विभागाला खरोखरच आम्हाला चांगल्या प्रकारचं चेअरमन भेटल्यामुळे आज या विभागाचं खरोखरच दिवसेंदिवस वृद्धिंगत होत आहे. त्यांची मेहनत मी जाणतो नेहमी, ते कुठल्याही कार्यक्रमाला असले तर मी असतोच. त्या या बालविकास जे आहे त्या मुलांचं चांगल्या प्रकारे जर आज आपण पाहिलं तर ते आता बघालच तुम्ही सगळ्यांनी. या चिमुकल्या हाताने ज्या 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 वस्तू बनवल्या त्या वस्तू पाहिल्याच्या नंतर वाट तुम्हालाही आश्चर्य वाटेल की खरोखरच ही मुलं अशा प्रकारच्या वस्तू बनवू शकतात. आणि काय आहे, याच्यातूनच त्यांची प्रगती होत असते. प्रत्येक ठिकाणी आपलं चांगल्या प्रकारचं कर्तृत्व, वक्तृत्व आणि कला या गुणांमुळे त्यांची वृद्धी होत असते आणि ती वृद्धी होण्यासाठी ही संस्था अतिशय मेहनत घेते आणि त्या मेहनतीमुळे आज या मुलांचा विकास जो आहे हा सर्वांगीण विकास होत आहे आणि तो असाच भरभराटीस येवो आणि आमच्या चेअरमनना अतिशय चांगल्या प्रकारचं आयुष्य मिळो, त्यांनी पाठवलेल्या प्रतिनिधींना सुद्धा मिळो एवढी अपेक्षा करून थांबतो.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.